माझं स्वतःचं दुकान असून मी दुकानात जाऊन पीठ मळते, चपात्या घालते. मी तर लाजत नाही, कारण माझ्याकडे एवढ्या बायका आहेत तरी मी बोलत नाही असं की ह्या, कारण मी त्यांना पण मदत करते. कारण मदत जर त्यांना केली तर लवकर काम होईल, लवकर घरी जातील सगळी, असं आहे. अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून, आणि सगळे मस्त असतील, मजेत असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आजचा आपला टॉपिक असणार आहे, तर सकाळीच आमच्या इथे दुकानात विषय निघालेला आहे की म्हणजे माझ्या इथे एक येते, म्हणजे असं फॅमिली मेंबरच समजा माझ्या ते, तर तिचं नाव आहे सीमा. तर ती सांगत होती पहिलं ते असे लेडीज लोक नाही जातात घरकामाला असे, तर घरकामाला लेडीज लोक जातात, ते काय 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 करतात लपून वगैरे असं ठेवतात ना, की घरकाम करणं म्हणजे त्यांना असं कसं वेगळंच वाटतं. पण आता त्यात लाजायची काय गोष्ट आहे काय, कारण काय काय बायकाला कशा लाजतात. पण जर घरकाम आपण जर कोणाकडे जर घरकामाला नाही गेलो तर जर काय काय बघा मोठ्या मोठ्या पोस्टवर असतात, जर त्यांचं शिक्षण असतं आणि जर आपणच नाही गेलो तर त्यांचं आता काय काय लोक कशी नावं ठेवतात, ही धुनी भांडी करते, लोकांच्या घरात लादी पुसते, भांडी घासते, ही अशी नावं ठेवणारी खूप असतात. कचरावाला घ्या त्याच्याबरोबर, कचरावाला आपण जेवढे महिन्याला पगार घेतो 25-30 हजार पकडा एकाला पगार असेल तर आपण तेवढा पगार घेतो. पण हे लोक असतात ना आपले जे घरकामं करणारे किंवा कचरावाला, तर ते त्यांचं 12 वाजेपर्यंतच काम असतात. पण ते माहिती आहे तुम्हाला किती कमवतात, जवळजवळ 30,000च्या वरती कमवतात. कारण आमच्या इथे जो कचरावाला येतो तो 12 वाजेपर्यंत काम करतो, पण महिन्याला त्याच्या एवढ्या म्हणजे 10 बिल्डिंगी केल्या तर प्रत्येक बिल्डिंगमागे 3-3 हजार पकडा एका एका विंगला, तर पकडा तर 10 बिल्डिंगी केल्यानंतर किती झाले. तसंच कसं ह्या गोष्टींसाठी काय लाजायचं, मला एक तो प्रश्न म्हणजे असं मी म्हणजे बोलता बोलता आपले विषय निघतात ना. आता 4-5 बायका अशा एकत्र मिळाल्या की असे विषय कसे निघतातच ना. मग आपण घरकाम केलं तर त्यात लाजायची गोष्ट काय आहे, कारण 7 कमी आहेत ते संध्याकाळी देऊ
किती आहे मग?
113.
113.
तर घरकाम केलं तर त्याच्यात लाजायची काही गोष्ट नाही, कारण कसं आहे त्याच्याने कसं आपण वाईट काम करत नाही काय नाही, कारण त्याच्याने कसं आपलं घर चालतं, आपल्या मुलांचं शिक्षण, वेळेवर फी वगैरे जाते.
113.
आणि जर जरा हातभार लागत असेल तर त्यात का म्हणजे असं लाजायची गोष्ट काहीच नाही त्याच्यामध्ये. खूप जणी अशा म्हणजे मुली आजकाल काय काय मुली पण असं ज्यांचं शिक्षण नाही, कोणाला शिक्षण घेता येत नाही, त्या पण कोण कंपनीत जरी गेलात तुम्ही तर किती 7-8 हजार रुपये पहिला पगार मिळतो किंवा 6,000 पण मिळतो. तर त्याच्यापेक्षा 4-5 घरातले असे जेवणाची किंवा अशी जर कामं केलीत तर आता आम्ही म्हणजे सासू सासरे आम्ही जॉईंट फॅमिली होतो ना, तेव्हा आमच्या इथे कसे BC वगैरे असे लावायचे ना, तर बांद्रा ठिकाणी, तर तिकडे म्हणजे प्रत्येक एरिया वाईज एवढे म्हणजे जशी म्हणजे लोकेशन तसं तुमचे म्हणजे कसे समजा प्रत्येक लोकेशन वाईज कसं म्हणजे कामवाले बाई असतात, त्यांचे कसे पगार जास्त असतात. पण तेच जर आता तो पिक्चर एक निघालेला तेच बघा, जर ते कामवाले बाईच नाही आले तर आपलं सगळं कसं रखडून जातं आणि कशा प्रत्येक गोष्टी मग आपल्याला कराव्या लागतात, चिडचिड होते, ह्या त्या गोष्टी चिडचिड ह्या होते. पण त्याच्यामध्ये कसं लाजून जमलं, आपण जसं काम करतो तसं त्या काम करतात आणि आपण पण त्या गोष्टीची कशी लाज लज्जा वाटून घेण्याची काही गरज नाही. काम हे कसं कामच असतं, मग ते कोणतंही असो, आपण वाईट काम करत नाही ह्या गोष्टी त्याच्यामध्ये येत नाहीत. कारण वाईट काम केलं की कसं लाज वाटायची असते आणि आपण कसं मग ती एक मनात भीती असते. आणि हे तर आपण चांगलंच काम करतोय ना, आपलं कुटुंब आपलं जर चालतंय किंवा अजून काही गोष्टी होत आहेत, तर मला असं वाटत नाही की ह्या गोष्टी लाजायची असे विषय निघालेले बरं. कारण त्यांच्या बाजूला एक मुलगी राहायची ना, तर ती इथून सांगून जायची की ऑफिसला जाते, पण शेवटी कसं आहे माहिती आहे, हे गोष्टी कशा कळतात ना, मग त्याच्यामुळे तो विषय निघालेला की. आणि आजकाल बघा ऑफिसमध्ये नावं ठेवायला काय आपल्याला बरेच जण असतात, पण बघा वेळेला जेव्हा आपण आजूबाजूला जरी 10-20 रुपये जरी आपण म्हणजे वेळेला बोलतो ना, आपण भाजी मार्केटला गेलो आणि 20 रुपये आपल्याकडे सुट्टे नसले, 20 रुपये मागून घेतले तरी कसे लगेच मागून घेतात दुसऱ्या दिवशी. तसं आहे, हसणारी भरपूर असतात आपल्याला, पण देणारी कोण नसतात. त्याच्यामुळे कसं ह्या लाजून बिजून गोष्टी करण्यासारख्या नसतात. कारण कसं लोक फक्त कसं तुम्ही वरती गेलात तरी पाठी खेचणारी असतात, बसून राहिलात तरी बोलणार बसून आहे, बसून खाते असं बोलणार, आणि कामाला गेलात तरी बोलतात बघा घरदार सोडून कामाला जाते. असे दोन्ही तऱ्हेने बोलणारी लोक असतात. आपण भारीत भारी तुम्हाला शेजारी चांगले असतील किंवा असे असतील तर 1-2 दिवस देतील, पण प्रत्येक वेळी त्यांच्यावर असं आपण अवलंबून राहू शकत नाही. म्हणून आपल्या म्हणजे कसं आपल्या हिमतीवर जर दोन घास आपण कमवतोय चांगली गोष्ट म्हणजे चांगली कामं करून, तर मग म्हणजे तो कसा एक वेगळंच असं वाटतं. तर यूट्यूबची माझी कशी पहिली कमाई आली होती, याच्या अगोदर मी चपात्या म्हणजे पहिले चपात्या घरून बनवायची, 20 चपात्यापासून चालू केलेलं आणि आज कुठच्या कुठे तो म्हणजे टप्पा पोचलेला आहे, मग विचार करा. तर त्याच्यामुळे पहिल्या 20 म्हणजे 20 चपात्यापासून चालू केलेलं 7-8 वर्षापूर्वी, आणि त्याच्यावर मी हे कानातले बनवले होते वरचे, हे छोटेवाले, तेव्हा 700 रुपयाला होते आणि आता किती महाग झालं. आता ही पुल्लीच बघा सोन्याच्या किमती एवढा महाग झाल्या, त्या दिवशीच ना 15-20 दिवस जास्त झाले असतील, तर नाही महिना व्हायला आला असेल. 1000 रुपयाला ही पुल्ली, आता 1000 रुपये कुठे 300-400ला पुल्ल्या मिळायच्या, ते आता 1000वर येऊन टेपलेले आहेत. ही माझी पहिली आठवण आहे, म्हणजे चपातीच्या ह्याच्यामध्ये पहिल्या कमाईमध्ये मी हे केलेली पुल्ली. यूट्यूबच्या ह्याच्यामधून मी कसं असं थोडीफार अशी देणगी वगैरे असं मला माझ्या इच्छा खूप आहेत प्राण्यांसाठी, खूप काही बोलतात ना, इच्छा अशा खूप आहेत. बघूया थोडं थोडं का होईना चालूच असतं आपलं प्राण्यांना, मुक्या प्राण्यांना आपण चालू आहे थोडंफार थोडंफार असं, पण जेवढं होईल तेवढं मी करते. मला आवडतं असं प्राण्यांना वगैरे, तर असं आहे. तर ह्या गोष्टीमध्ये लाजण्याची गोष्ट नाही आहे ती की आपण वाईट काम नाही करत आहे. आणि कसं आपले घरचे पण कसे सपोर्टिव्ह असतील ना, तर आजूबाजूला म्हणजे आजूबाजूचे बोलणारी टोमणे वगैरे मारणारे असतील ना, त्यांना तिथल्या तिथं कसं जबाब द्यायचं, म्हणजे कसं नेक्स्ट टाईम ते बोलू शकत नाही तुम्हाला, कारण ती आपल्याला आणून देत नाहीत. आपण आपल्या हिमतीवर करतो आणि आपल्या ह्याच्यावर हे करतो, असं आहे. तर हा बोलले असा हा एक विषय निघालेला ना, त्याच्यावरनं मला बोललं की चला आपण पण शेअर करूया, कारण कसं ह्या लाजण्यासारख्या गोष्टी नाहीत, त्याच्यामुळे लाजणं बिझनेस सोडून द्यायचा. उलटे बघा त्यांना जर कामवाली बाई सकाळी 4 वाजता, आमच्या इथून तर 4 वाजल्यापासून सुरुवातच असते, म्हणजे कुठे कुठे जातात ना अशा जेवणाचे, जर त्यांना टिफिन वेळेवर नाही गेले त्यांचे जेवणाचे कामं करणार, तर ते वेळेवर ऑफिसला पोचू शकत नाहीत. मग त्यांच्याबरोबर कसं रिस्पेक्टफुली वागायला लागतं आपल्याला, <coughs> म्हणजे द्यावाच लागतो. कारण कसं आहे, जशी ती आहेत ना तशी आपण आहेत. जर त्यांनीच वेळेवर येऊन केलं नाही तर पुढची आपली कामं कशी रखडतात. त्याच्यामुळे आणि काय काय ठिकाणी बघा कामवाले बाई किंवा गृहिणी असो, गृहिणी म्हणजेच आपले हाऊसवाईफ हो इंग्लिशमध्ये, पण गृहिणी असले की तिला कशी शून्य किंमत असते. कारण कसं आपण जी घरात कामं करतो त्याला कसं काही ठिकाणी बघा हजबंड वाईफ दोन्ही मिळून कामं करतात, आणि काही ठिकाणी कशी एकटीच गृहिणी आपली सगळं करत असते, लाईट बिलपासून म्हणजे A to Z सगळ्या गोष्टी करत असते. परत बाहेर पण आपलं कामाला जायचं, सगळ्या गोष्टी. आता माझी एक मैत्रीण आहे, ती सकाळी 3 वाजता उठून सगळा स्वयंपाक वगैरे बनवून, 2 मुलं आहेत, सगळं करून 5:30ला कामाला जाऊन संध्याकाळी 5:30ला येणार, त्याच्यानंतर मग संध्याकाळी. मग ते कशासाठी, आपल्या घरासाठीच ना, 2 पैसे आपल्या घरासाठी मिळावे. कारण हे कसं चक्रच आहे ते. आता कसं आहे, जर आपण कमवलं नाही तर आपण किराणा भरू शकत नाही, आपल्या 2-3 काय ज्या काही गरजा आहेत त्या होऊ शकत नाहीत पूर्ण. तर त्याच्यासाठी कसा पैसा हा लागतोच. आणि बघा कागदाला बोलतो ना आपण किती किंमत आहे, तर तेच आपण जर केलं नाही तर मग मुश्किल आहे, मुश्किल म्हणजे मुश्किलच आहे. 2 पैसे आत्ताच्या जमान्यात कमवलं नाही तर मुश्किलच आहे. म्हणून मी सांगते, घरात बसून राहण्यापेक्षा काही ना काहीतरी करत राहा, म्हणजे कसं आपलं घर पण चालेल, एका म्हणजे 2 पैशांनी कसं आता हे बघा, प्रत्येक चेहऱ्यामागे, हसऱ्या चेहऱ्यामध्ये कसं दुःख लपलेलं असतं आणि जर दुःखच नसेल तर कसं आयुष्य नाहीच आहे त्याला म्हणून, म्हणजे आयुष्य म्हणताच येणार नाही. कारण जर हसतच देवाने कायम ठेवलं नसतं, सुखात ठेवलं असतं देवाने प्रत्येकाला, मग ते आयुष्य नाही, म्हणजे प्रत्येकाला कशी त्याची किंमत कळली नसते. म्हणून प्रत्येकाच्या म्हणजे कसं आयुष्यात कोणतं ना कोणतं तरी दुःख असतंच हे. असं नाही समजायचं की हा यांचे हे सगळं हसून खेळून म्हणजे त्यांच्या पाठी काय, म्हणजे ते काही काहींची सवय असते अशी की बघा हे कसे असं असतं. तर असं नसतं, प्रत्येकाला काही ना काहीतरी दुःख असतं. मग त्या दुःख आता एखाद्या टायमाला जर कोणाला म्हणजे आजकालचे तुम्ही प्रायव्हेट जॉब बघितले असेल की आज आहेत नाही उद्या नाहीत, पण जर मध्ये दोघे जर कामाला जातात तर कसं बॅलन्स राहतं. एक जर कामाला नाही तर दुसरी भेटेपर्यंत नोकरी एकाच्या कसं घर चालतं, म्हणजे कसं टेन्शन येत नाही माणसावर, कसं डोक्याला ताण राहत नाही. मग त्याच्यामुळे कसं माणूस डिप्रेशन वगैरे म्हणजे डिप्रेशनमध्ये जातो. तर असं आहे, कुठनं कुठे टॉपिक जाईल म्हणजे बोलतात ना, बोलायला गेलं तर कसं भरपूर असं होतं. पण असो या गोष्टी म्हणजे घर बसल्या तुम्ही काहीही करू शकता. आता तर गणपतीचा सीझन येतो तर घर बसल्या आजूबाजूला कसे मुंबईच्या ठिकाणी तर हार हार म्हणजे हार बनवण्यापासून, आता माझ्या इथे दुकानात ना संध्याकाळची एक आपली मालवणची आहे बाई आहे, अशी संध्याकाळची बसायला येते, त्याच्या मुलाचं लग्न करायचं, तर ते विचारत होते. पण त्यांच्या घर बघा परेलला, तर ती 300 रुपये किलो प्लॅस्टिकचे आपले मोगऱ्याचे असतात ना, 300 रुपये किलोने आणते माल आणि मस्त 3-4 हजार रुपये कमवते. मेहनत पण तशी असते. आता ट्रेनमध्येच घ्या तुम्ही, आपल्याला वाटतं की 10 रुपयाची वस्तू 20 रुपयाला विकतात, पण 10 रुपयाची वस्तू 20 रुपयाला विकतात, पण गर्दीच्या सीझनमध्ये ती लोकं धक्काबुक्की म्हणजे एवढी असते गर्दी असते, त्याच्यामधून पण जाऊन ते लोकं विकतात. मग त्यांना 2 पैसे मिळायलाच पाहिजे. आपण तो विचार करतो, पण त्याच्यापाठी पण मेहनत खूप असते ना. आपण हिचकीच करतो सगळे, त्यात तुम्ही आलात मी आलात, आपण प्रत्येकजण विचार करतो. पण तोच जर आपण थोडा विचार केला की बाबा यांना पण किती मेहनत लागते, तर जे बोलतील ना, आता काय काय जण कसे जास्तच लुटायला बसतात, मग तिथे आपण अडवायचं. पण काय काय जण 10 रुपयाची वस्तू 20 रुपयाला, मग त्यामागे खूप मेहनत असते, त्यांना खूप कष्ट करावे लागतात. प्रत्येक कोणतंही काम घ्या तुम्ही, लादी पुसणं, भांडी घासणं, स्वयंपाक बनवणं, साधे कांदा मिरची सगळं कटिंग करायचं झालं तरी प्रत्येक गोष्टीला मेहनतच लागते ना. तर असं आहे. असो, आता मी काय बोलत नाही जास्त, कारण चला आज मला चांगलं जरा बरं वाटतं, एकदम फ्रेश वाटतं आणि तब्येत पण थोडी खराब झाली आता. चला तर आता मी चालली मस्तपैकी, जरा बघूया काहीतरी आता बाकीची थोडीफार कामं आणि भेटूया आता. फक्त हाच माझा आजचा टॉपिक काय होता, आपला टॉपिक काय होता, कामवाली बाई जर काम करते तर त्याच्यात म्हणजे सगळ्या स्त्रियांचं बोलत नाही, लाजायची काही गोष्ट नाही, कारण कामवाली बाई नाही ना तर म्हणजे बाकीच्यांची म्हणजे मोठे मोठे जे असतात त्यांचे कसे जर वेळेत नाही गेलं तर सगळं रखडलं जातं. म्हणून लाजण्याची काही गोष्ट नाही त्याच्यामध्ये. आपण तर वाईट काम करत नाही, चांगलंच काम करतो. तर असं आहे.
मी पण दुकानात माझं स्वतःचं दुकान असून मी दुकानात जाऊन पीठ मळते, चपात्या घालते. मी तर लाजत नाही, कारण माझ्याकडे एवढ्या बायका आहेत तरी मी बोलत नाही असं की ह्या, कारण मी त्यांना पण मदत करते. कारण मदत जर त्यांना केली तर लवकर काम होईल, लवकर घरी जातील सगळी, असं आहे. असो, प्रत्येकाची थिंकिंग कशी वेगळी असते. कोण चांगल्या परीने घेतं, कोण ज्यांना जर वाईट काढायचं तर ते वाईट परीने घेतात, ते आपल्यावर आहे. असो, चला बाय, टेक केअर.